जनतेनं उमेदवार जर उभा केला असेल, इतके दिवस का लावले? शिवसेना भाजपच्या तुमच्या जागा वाटपात अजून तुमचा ठाण्याचा निर्णय लागू शकत नाही, अजून तुमचा दक्षिण मुंबईचा निर्णय लागू शकत नाही, अजून तुमचे अनेक निर्णय लागू शकत नाही. आणि जनतेनं कुठले निर्णय घेतलेला आहे? ज्या लोकांनी नुसतं या भागामध्ये जमिनी लुटण्याचे धंदे सुरू केलेले आहेत ते कसे जनतेचे उमेदवार होऊ शकतात? आणि हे तर मी वेगळंच आश्चर्य की एका पक्षाचा उमेदवार दुसऱ्या पक्षाचा नेता डिक्लेअर करतो, हे तर नव्यानं झालं. आमच्या उमेदवार चांगले बोलले की कोणत्या चिन्हावर लढणार तुम्ही, तुमचं चिन्ह की भाजपाचं चिन्ह?
आणि शिवा शाप देणाऱ्या लोक मतं देणार नाही हे इंडिकेशन आपल्या पक्षातर्फे आधी uddhav thackeray साहेब वोट केलं आहे.
घोडा आणि मैदान जवळ आहे. लोक कोणाला गद्दारांना मतं देतात का निष्ठावानांना मतं देतात कळेल.
सीएम साहेबांनी हे पण बोललं की एकनाथ शिंदेनी सत्तेसाठी कॉम्प्रोमाइज कधीच केलं नाही. ज्या पक्षावर आईसारखं प्रेम केलं त्यांनी आईचं दूध विकण्याचा आरोप केला. आपल्याला माणसांना संपण्याचा प्रयत्न केला गेला, आपल्याला माणसांना संपवण्याचा प्रयत्न केला म्हणून बंड केलं मी. सत्तेच्या मोहासाठी खर्चीकरण सुरू केलं, पक्ष सोडून जावं अशी परिस्थिती त्या लोकांनी निर्माण माझ्यासमोर केली होती.
खरं तर हा मोठा जोक आहे. जे म्हणतात ज्यांनी सत्ता प्राप्त करण्यासाठी स्वतःची आई असलेल्या पक्षाची गद्दारी केली आणि भारतीय जनता पक्षाच्या पाठिंब्यावर जे मुख्यमंत्री झाले आणि हे म्हणतात मला सत्तेचा मोह नाही, हा सगळ्यात मोठा मला वाटतं त्यांनी केलेला विनोद आहे.
सर, 15 ते 20 दिवसांवर मुंबईच्या सुद्धा निवडणुका लागतील. मुंबईत महाविकास आघाडीकडून काँग्रेसला ज्या 2 जागा देण्यात आलेल्या आहेत त्या जागेंवर अद्याप उमेदवार नाही. तसंच मुंबईतील अनेक जागेंवर संपूर्ण महाविकास आघाडीचा जो आहे तो प्रचाराचा नारळ वाढवला गेला नाही. फक्त दक्षिण मध्य मुंबईचीच प्रचार केला जातोय, पण उत्तर मध्य असो, उत्तर पश्चिम मुंबई असो, उत्तर मुंबई असो, या जागेचा प्रचारच जो आहे तो होताना पाहायला मिळत नाहीये.
कोणाचा प्रचार?
तुमच्या महाविकास आघाडीकडून
आमचा जोरात प्रचार चालू आहे. अनिल देसाई साहेबांचा जोरात चालू आहे, आपला अमोल कीर्तीकरांचा चालू आहे, अरविंद सावंतांचा चालू आहे, संजय दीना पाटलांचा चालू आहे.
सर दक्षिणेचा सुरू आहे, उत्तरेचा.
जोरात प्रचार चालू आहे. आमच्या एक एक काय दोन दोन फेऱ्या घरोघरी झालेल्या आहे. आमचे सगळे शाखा गटप्रमुख सगळी यंत्रणा संघटनेची काम करते. राहता राहिला काँग्रेसचा मुद्दा, तो काँग्रेसच्या पक्षाचा मुद्दा आहे. 2 जागा त्यांना सुटलेल्या आहे, कोण उमेदवार असावा हा त्यांचा मुद्दा आहे. पण एकीकडे तुम्ही आम्हाला नाव ठेवता, भाजपचं आणि यांचं काय, कुठे डिक्लेअर झाले उमेदवार? कुठे झाला दक्षिणचा उमेदवार त्यांचा? कुठे झाला त्यांचा त्या बांद्राच्या इकडच्या जागेचा उमेदवार? त्यांचे 2-3 ठिकाणचे उमेदवार अजून जाहीर नाही.
कुठे जाहीर झाले? तुम्ही आमच्याकडेच काय बोट दाखवता?
सर, दुसरीकडे नारायण राणेंनी एक असं वक्तव्य केलंय कोकणातून. त्यांनी असं म्हटलंय की 10,000 तरुणांना जे आहे ते आम्ही जर्मनीला नोकऱ्यांसाठी पाठवण्याचं आश्वासन जे आहे ते आज नारायण राणे यांनी पुन्हा दिलेलं आहे. याकडे कसं बघतात ते? कोकणातल्या पोरांना 10,000 नोकऱ्यांची संधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न राणे असणार आहेत असं म्हणतात ते.
कोकणातल्या पोरांना रिफायनरीच्या नावाखाली देशोधडीला, शेतकऱ्यांना देशोधडीला लावणारे नारायण राणे जर्मनीला, इथल्या लोकांना जर्मनीला नाही, आपल्या गावात, आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात, आपल्या महाराष्ट्रात रोजगार पाहिजे. इथले उद्योग तर गुजरातमध्ये नेतात तुम्ही ज्या पक्षात आहे त्या पक्षाचे लोक, आणि तुम्ही जर्मनीला कोणता रोजगार देणार आहे?